विदर्भातील अमरावती आणि नागपूर जिल्ह्याच्या सीमेवर वर्धा नदी वाहते. या ठिकाणी अमरावती जिल्ह्यातील आमनेर गावाच्या पुढे नागपूर जिल्ह्यातील काटोल तालुक्यात जलालखेडा हे गाव लागते. या ठिकाणी जलालखेडा गावाजवळ जाम नदी वर्धा नदीला येऊन मिळते. या संगमावर एक छोटेखानी किल्ला उभा आहे. या किल्ल्याजवळ असलेल्या जलालखेडा आणि आमनेर या दोन गावांच्या नावावरून किल्ल्याची ओळख आहे. काही ठिकाणी या किल्ल्याचा उल्लेख जलालखेडा किल्ला तर काही ठिकाणी आमनेर किल्ला असा आढळतो. जलालखेडा गावाकडून किल्ल्यात प्रवेश करताना मध्ये एक नाला लागतो. हा नाला म्हणजे किल्ल्याच्या संरक्षणासाठी निर्माण केलेला खंदक असावा. किल्ल्याच्या दोन बाजूंनी दोन नद्यांचे संरक्षण असल्यामुळे हा किल्ला फार विचार करून येथे निर्माण केला हे लक्षात येते. अलीकडच्या काळात हा किल्ला गोंड राजवट आणि पुढे नागपूरकर भोसले यांच्या राजवटीत होता, परंतु किल्ल्याचा इतिहास त्याहून प्राचीन असावा. नदीकाठी असलेल्या बुरुजांच्या बांधणीवरून किल्ला 12व्या ते 13व्या शतकात बांधलेला असावा असे वाटते.
नमस्कार, मी डॉक्टर जयंत वडतकर आणि माझ्या Explore with Dr. Jayant Wadatkar चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आता मी उभा आहे जलालखेडा या किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर. जलालखेडा किंवा आमनेरचा किल्ला या नावाने परिचित असलेला हा किल्ला नागपूर जिल्ह्यातल्या काटोल तालुक्यात आहे. नागपूर आणि अमरावती जिल्ह्याची जी सीमा आहे ती म्हणजे वर्धा नदी, आणि ही वर्धा नदी क्रॉस केल्यानंतर जलालखेडा नावाचं गाव लागते आणि त्या जलालखेडा गावातून आतमध्ये आल्यानंतर एका उंच भागात हा किल्ला आहे. या किल्ल्याचं वैशिष्ट्य असं की वर्धा नदी आणि जाम नदी या दोन नदीच्या संगमावर हा किल्ला वसलेला आहे आणि साधारणतः एक 20-25 एकराच्या परिसरात किल्ला आहे. आत्ता ह्या किल्ल्याचं प्रवेशद्वार शिल्लक आहे, आतमध्ये काही बुरुज आहेत आणि एक बालेकिल्ल्याचा भाग आहे जिथे आज कालीमातेचं मंदिर आहे आणि सोमेश्वराचं मंदिर एक प्रसिद्ध आहे. त्यामुळे आतमध्ये रस्ता वगैरे सगळी व्यवस्था झालेली आहे. तर आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला मंदिराचं दर्शन आणि बालेकिल्ला बघता येईल.
किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार भव्य व मजबूत असून प्रवेशद्वाराच्या डाव्या व उजव्या बाजूला नदीपर्यंत परकोट व बुरुजांचे बांधकाम होते. या प्रवेशद्वाराची अलीकडे सिमेंट लावून दुरुस्ती केली गेली असल्यामुळे याचे मूळ प्राचीन रूप हरवून गेले आहे. या प्रवेशद्वारात आतमधून देवळ्या असून वरील भागात सुरक्षा रक्षकांच्या कोठ्या आहेत. या कोठ्यांपर्यंत जाण्यासाठी एका बाजूने पायऱ्यांची व्यवस्था सुद्धा आहे. पायऱ्यांवरून वरपर्यंत चढून गेलो की किल्ल्यातील संपूर्ण प्रदेशावर लक्ष ठेवता येते.
या प्रवेशद्वारातून किल्ल्यात प्रवेश केला की काही अंतरापर्यंत दोन्ही बाजूंनी शेती दिसते. पुढे गेल्यानंतर काही ठिकाणी किल्ल्यातील प्राचीन इमारतींचे अवशेष आणि काही मुस्लिम काळातील थडगी सुद्धा दिसतात. येथून मुख्य रस्त्याने आणखी पुढे गेलो की नदी काठावर प्राचीन असे सोमेश्वर मंदिर आहे. मंदिराच्या आतमध्ये एक प्राचीन गणेश मूर्ती असून बाजूच्या गर्भगृहात शिवलिंग आहे. मंदिराच्या भिंतीवर काही प्राचीन मूर्त्या लावलेल्या आहेत. या मंदिराच्या समोरच रुंद पात्र असलेली वर्धा नदी असून नदीच्या पात्रात घाट बांधलेला आहे. सोमेश्वर मंदिरापासून मागील बाजूला असलेल्या उंच भागाकडे पायऱ्या चढून गेलो की वरच्या भागात अंबादेवी व कालीमाता मंदिर आहे. या रस्त्यावरून चढत असताना मध्येच एक खोल विहीर लागते. या विहिरीला लागून विटात बांधलेला एक हौद आहे. या हौदाचे वैशिष्ट्य म्हणजे यातून खापरी पाईपलाईनची व्यवस्था केली असून या पाईपच्या माध्यमातून हौदातील पाणी किल्ल्याच्या खालील भागात फिरवण्यात आले होते हे लक्षात येते.
जलालखेडा गावातून किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश होतो. आतमध्ये मंदिर आहे आणि त्यानंतर आणखी पुढे आल्यानंतर सर्वात उंच भागावर अंबादेवीचं मंदिर आणि वरती कालीमाता मंदिर आहे. हा जो भाग आहे हा किल्ल्याचा सर्वात उंच भाग आहे आणि किल्ल्याचा हा बाले किल्ल्याचा भाग असावा. या भागाला काही ठिकाणी परकोट आजही दिसतो. एक विहीर आहे आणि त्या विहिरीतून टाक्याच्या मार्फत वेगवेगळ्या भागात पाणी जाण्याची खापरी पाईपलाईनची व्यवस्था आपल्याला केलेली दिसते. तर ह्या बाले किल्ल्यावर आत्ता आपण आलेलो आहे आणि आता जाऊया आपण वरती कालीमाता मंदिर. त्या ठिकाणी गेल्यानंतर दोन नदीचा संगम आपल्याला पाहायला मिळतो. चला तर मग.
उंचावर असलेले कालीमाता मंदिर हे किल्ल्याच्या बुरुजावर बांधलेले असावे. या मंदिराच्या भोवताल प्रदक्षिणा करीत असताना किल्ल्याचा परिसर आणि नदीपलीकडील परिसर सुद्धा दूरपर्यंत दिसतो.